Good morning, welcome to my new VLOG. स्वागत आहे तुमचं Viraj talkar या यूट्यूब चॅनलवरती. तर हे बघा गँग चालू जरा फिरायला मॉलला. चला गाईज, आम्ही आता स्टेशनला पोहोचलो, चालत जातोय. क्लब तरी झालोय, तर डायरेक्ट आता भेटू. बघू हे बघा कसं चालतंय. मॅच चालू आहे, मॅच. तर हे बाय तिथं पोचतो आणि भेटतो परत. आपल्याला मित्राला पण आणायला जायचं आहे, श्रवण माटे, बघितलं असेल तुम्ही. त्याला आणायला जाऊ, तेव्हा दाखवतो चला.
A few moments later.
मित्र भेटला आपला, बघा फोनवरती बोलताय. बाटल्या आम्ही गेलेलो त्याला बसायला आणायला. आता चालत चालू आहे कॅपिटलच्या तिथं. समोर क्रिकेट खेळतात, चला दाखवतो. बघा काय क्रिकेट खेळतात आता. हा बाटल्या चालतोय बघा कसं. अरे आणि ते आहेत ते गेले थोडं भावना चालत त्यांच्या लाईनीत उभे आहेत, क्रिकेट बघते.
बाबालाच जायला सांगतो याड काढायला.
हा बघा संचित सारखे फोन करून आम्हाला त्रास देत होते. हे बघा. सुजल भाई, आज त्याचा रिझल्ट होता आणि भाई आपला पास झाला आहे.
70% मित्रांनो.
70%, 70%. आणि हा हे बघा बघा. आणि आता आम्ही चाललोय कॅपिटल मॉल, 2 मिनिटाच्या रस्त्यावरती आहे.
बसले
ह्याची आता झाली सुरुवात. एकत्र भेटले ना का यांची धमाल मस्ती सुरुवात होते. चला बघू आता भेटू पुढे. तर गाईज, आम्ही आता टीम पाडले, म्हणजे असं एकत्र सर्वांना पाठवत नाही म्हणून मी, सुजल आणि तो श्रवण त्यांच्या दोघांसोबत एक एक पाठवलं आणि आम्ही दोघांना घेतले, बटल्या आणि आपला संचित. तर बघूया बघूया आपण आपला पाठवते काय आतमध्ये.
तर बघू शकता समोर कॅपिटल मॉल.
कॅपिटल आहे समोर, दाखवतो थांबा.
कॅपिटल आहे वर पुढे समोर.
बाय.
बघू शकता मी संचितचे बॉल
हे बघा, खूप गर्दी असे आतमध्ये, दाखवतो तुम्हाला
तर बघू शकता संचितचे.
Capital mall.
विचारला, ए विचारला, ती बोलली माझी क्लास चालू आहे.
कट करा पडेल ना तेवढा वा.
मग बायले आहे तो बोले पुढं. ते बघा, थांब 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 थांब, चेकिंग होते काय बघू आता त्यांची.
आणि पाठी तिघ
चला आता चेकिंग करू. चेकिंग करतो. आमची एंट्री झाली, आता आम्ही आत पोहोचलोय.
विराज काय घ्यायचं नाही ना, डायरेक्ट वरती जाऊया की खालती जाऊया? आधी झुडिओला जाऊया.
वरती वरती जाऊ आता पहिला. हा चल बघू आपण कपडे काहीतरी. लिफ्टवरती आहेत आणि ही मस्ती चालली यांची. हा बघा.
पाणी प्यायला आलो आम्ही आता. हे यांची मस्ती चालली. यांचा फोटो सेशन चालू आहे. फोटो काढा काढा आहे ना, फोटो काढायचा आहे. हा बघ, तुझं सुट्टे आपला आणि बघू आता वरती आता खायला जातो.
ती बघ आली.
थांब ना. अरे यार, इथं होती उडी. चला वरती.
काय?
सुजल वाय हा भावाशी फोनवर तो पिझ्झाची ऑर्डर देऊन आलोय आता हा.
दोन दोन लावला आम्ही.
खाली आता हे गेलेत बाकीचे सर्व गेमिंग रूमला, बाकी पोरं
काय याबा बोलताय बघ.
भावाचा फोन
हा हॅलो, हा काय बोलतो?
खातो आता.
7 जण आले.
बघा, रोज गावावरून आलाय आजच फिरायला.
7
आता त्याला गेलेलो वसईला आणायला आणि आता
नाही, 30 रुपये गेले. 29.
भावाचा फोन आला, भावाशी
हा ना, नाहीतर काय. अरे अर्धा टाइम असतो डोसे खायला एवढे हा काय हे बोलून काय फायदा ते.
बोल काहीतरी बोल, काय बोल सबस्क्राईब करायला, सबस्क्राईब बोलत बोलत.
मग चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, जातो जरा बबले काय लाईक करा.
अरे बोल, लाईक कर, बस बस, जास्त बोलत नाही तो लास्ट. काय गेमिंग रूम मध्ये गेलेले आणि फुकटचा भावला घेऊन आले.
ए Viraj दाखव, Viraj दाखव.
दाखवतो थांब.
तर मित्रांनो बघू शकता, आज मी विनाकारण बटन दाबला आणि मला हा एक टेडी बेअर भेटलाय आणि चोरून घ्यायचा प्रयत्न करत होते, पण आम्ही जिंकलो आता.
चोर आहे एक प्रकारचे चोर.
Thank you, बस झाला आम्हाला, बस झाला.
पण त्यांना फुकटचा भेटला, फुकटचा.
अरे आबा आयुष, ए अरे बटन दाबला आणि आबा काय आला, डायरेक्ट हात बाहेर आला, फुकट बाहेर आला, फुकट.
पैसे तर एक रुपया पण नाही टाकला आणि काय बा फुकटचे पैसे फुकटचा दाखव.
अरे बटन दाबला नाही तो फुकट बाहेर आला.
हा
टाकायचं ते मला.
फुकटचा भेटला त्यांना. हा बघा,
हा ऐकू दे आबा, फुकट मध्ये भेटलाय.
सर्वांना सर्वांना त्यांना सोडून मीच घेणार आहे.
ए बॅगन दाख माझी, माझ्या त्याच्यात आहे.
माझ्या
अरे लवकर हे मोबाईल त्याच्यामध्ये.
हे चालू आहे ती सुरू.
हा कुठे शिवी घातली मी?
सांगू आता, दाखव दाखव.
दाखव मी.
गेमिंग रूम मध्ये गेले आणि फुकटचं घेऊन आलो. थांब थांब थांब. हा बघा, यूज केलेला आहे, पण हा बघ नाकाजवळ फाटला इथे बघा. यूज केलेला असतात, आता परत कधी जाणार नाही ते गेमिंग रूम. पण त्यांना फुकटचा भेटला आणि एक रुपया पण नाही टाकला. व्ह्यू बघा. हा बघा, आला आला तो स्टाईल मध्ये माझी शूटिंग कर परत बोला. वेटर वेटर, पाणी नाही आणला तुम्ही. या खायला, या खायला.
काय चीज आहे?
हे बघा, त्या भावलाला एक ओढतो बघा, बॅगीत टाकला. प्रथमेश बघा म्हटलं काय झालं सांग परत, सांग ना तो कसा भेटला तो सांग तर.
सांग कसा भेटला.
तू एक सांग की तू
हे प्रथमेश, सांग कसा भेटला तो, कसा भेटला तो सांग.
मी बटन दाबला. हे बघ, मी असं लागत असं असं केलं आणि बटन दाबला, मग माझा झाला ना मित्रांनो.
लास्टच यार.
विषय कशाला
पैसे कोणी टाकलं ते सांगा पहिला.
नाही दिले त्यांनी.
त्या किती किती भावले भेटले, किती भेटला भावला?
त्यांनी एक दिलेला चमन.
सुजल बोललो दो.
बोलाच नाही, एके भेटला ते.
खावा खावा आता खावा, सुरुवात करा.
या खायला या. काय काय चालू, आम्ही आता गेमिंग रूमला चाललो. बघा, दाखवतो दाखवतो तुम्हाला, दाखवतो बघा आता.
बघायला जरा.
तर काय गेमिंग रूमला आलो आणि आम्ही आता अंकितला आणि प्रथमेश ते बघा तिथं दिसलं. हे बघा, हे येत ना, येत ना उचलला त्यांनी, इकडूनच काढलं ना, इथना.
नाही, इकडे इकडे इकडे. हा,
हा बघा, इथना काढला. हे बघा, हे बघा, हे वायले.
काय केलं?
हा हा
लगेच आला बाहेर.
हे बघा, इथं चॉकलेटचा हे आहे, प्लॅस्टिकचा घोडा इथे. हा बघा. अरे ए, तू कुठं होतास? कचरेवाला सांगतो, अंकित कचरेवाला.
हे बघा, हे असं केलं का इथं असतात.
हा हा बघा, इथं बास्केटबॉलचा.
तुम्हाला जर हे बघ, जर तुम्हाला हे चोरी करायचं आहे ना, तर ह्याच्या माणसाला
हा बघा, याच्याकडून शिका चोरी करायला.
ह्याच्यातून टाकायचा, तिथे न्यायचा तिकडं.
हा बघा, हा उचल याच्या आतमध्ये.
यांनी समजा या डॉलला काढायची.
हा हा बघा, आपण एक उचल, आपण दुसरा पटला.
बघा बघा, उरलंय बघा.
बघा, मस्ती बघा किती होते बाजूला.
बघा किती बघा, मस्ती बघा किती करतोय.
आज खेळायसाठी पण काय पैसे घेतात काय?
हा बघ, हा बघ, ते तिकीट तिकीट या तिकीट घ्यायच्या आणि कुठं पाहिजे तिथं टाकायचं. तो बघा, एकटा एकटा कुठं चाललाय बघा. चल तिकडं, चल सुजल, तिकडं बघू, चल तो वाला.
हा चल.
ए ओय
ते इथे इथे मारूया काय?
पंची फुकट.
नाही, पण तोपर्यंत पैसे नाही भरत.
हे मासे मासे पकडायचं गेम. पकड पकड. हा बघा, एक पकडला, मासा पकडला ना संचित. हा बघा, मासा पकडला, मासा पकडला. फिरव फिरव. आणि हे बघा, इथं पाणी, पाण्याची पिचकारी.
थांब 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 थांब. हे बघ, हे बघ, हे बघ.
तो बघा किती बघा भाई. हा बघा, हा बघा. अरे 700चा हे आहे. तुमचा एक पण नाही झाला या बघ.
अरे हा, तिकीट काढायला लागेल.
तिकीट फॉर तिकीट. हा बघ, हाय संचित. तो बघा, तिथे एक ड्रायव्हिंग शिकत, ते स्वतःहून पकडताय आणि हा बघा इथं फिरवत आहे. रिॲक्शन दे, रिॲक्शन.
हा बघा, हा बघा इथं काय. हो, जरा कमी मस्ती कर. हा बघा इथं घेऊन गेलो. आई, हे पाणी करत करत हा बघा इथनं धूर निघायला लागला पाण्यात ना.
खाली चल, फोटो काढू चल.
हा बघा.
भाई ये देखो, ये देखो.
गरम झाला पाणी, गरम झाला पाणी, गरम झाला.
पाण्यात ना धूर निघायला लागला, एवढी मशीन गरम झाली काय. आवाज जास्त येते, आता मी बंद करतो जरा, खालती येऊन. हा बघा, हा एकटाच इथे गेला. नाही होणार तो, पैसे टाकायला लागतात तिकीट. तर काय ते तिकडे गेलेत. अरे ते पण तिथं गेलेत. हा बघा, हा बघा.
गाडीचा हँडल बघ काय फिरवताय गडी.
पियुष, पियुष बघ. आणि इथं हा पाणी फुकट घालवत काय, लोकांना पाणी नाही भेटत आणि हा पाणी फुकट घालवत.
काढ काढ व्हिडिओ काढ.
फुकट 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 बसलाय फुकट.
तो सायकल चालवताय. अरे
हा बघा काय फुकट फुकट घालवताय फुकट. हा बघा, ए बटला खेळ.
आवाला गेले
बस आणि
हा बघा काय झाला, फुकट फुकट भेटला, फुकट भेटला ना फुकट.
ऍक्सिडेंट हो गया.
हा बघा गाडीवरती बसला पियुष. आणि हा बघा हा पण इथं फुकट बसला.
अरे हो,
हा बघा आपण फुकट बसला
चालवायची आहे.
हा बघा ना काय काय चालवतोय यार, फुकट फुकट बसलाय सर्व, फुकटच भेटला सर्व, फुकट भेटला आज सर्व.
अरे बाबू वाचला तो बघ.
हा बघा इथं हा इथं बसला. हा बघा संचित बघा, संचित बघा, हा बायलाला चालवता नाही येत नाही. हा बघा इथं बसला. अरे ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला भाई, वाचला वाचला.
लवडून मी बसू का इथं?
बसला बसला, काय नाही. अरे अंकित जरा हलू इथं बाबा, मारशील पायावरती. टायर बघा काय केवढा आहे. हा बघा,
हे मी बसवलं नाही.
हा बघा ऍक्सिडेंट झाला, वाचला वाचला.
आम्ही जवळ आपण.
हा एक एक फेरी चालले यांची, बसले. हा इथं एकटाच बसलाय. आणि हा बघा स्पीड बघा काय.
अरे दे नाही बसायला दे
ओ गाय खतरनाक.
मला काय भेटला आता मला
ये ब्रो, आता सुजल बसला, पण सुजलचा भात आला का, गेमच बंद झाला. हे बघा
टायर बघा, टायर बघा.
सुजलचा पत्ता झाला काय. झाला चालू, झाला चालू, झाला चालू. बघूया आता, नाही भेटणार. तिकीट संपली काय, तिकीट संपली, तिकीट खत्म हो गई, चलो घर पे, तिकीट खत्म. सेकंड आया बच्ची, सेकंड आला, सेकंड आला, सेकंड आला.
बघा गेली. हे बघा, हे बघा, हे बघा, भाई यांना भीतीच नाही वाटत. हा संचित इथं बसला, सुजल इथं बसला, फुकट फुकट आहे बघा. ओ बघा, हे बघा, हा बघा. झोपव झोपव झोपव.
बस झालं आता, मरू दे.
चल चल. आता हे यांचं लग्न आज भरपूर आहे रे यार. पहिले गेले त्यांना भावला भेटला, दुसऱ्यांदा गेले ते बाईकवरती बसले.
चायनीज कुठे कुठे गेले?
सर्व
काय
यांचा लक लय भारी आहे. प्रथमेश कुठे गेला? प्रथमेश, प्रथमेश इथे या. काय बोलशील आज तुझ्या लक बद्दल?
आज आम्हाला टॅडी भेटला आहे.
अजून पुरी राईड बाईक बाईक.
तर
अरे भाई, गाडीवरती ते चालव.
बॉटल भरून घे पाहिजे तर पाणी.
हा, बाथरूम बी जातो आता थोडा फ्रेश व्हायला आणि प्यायला आले आम्ही.
बॉटल भरून घे.
इथे पण मस्ती चालू आहे यांची. हे बघ,
असं वाटतं की या लोकांना पाणीच नाही भेटत.
कधीच ना पाणी पाणी पियत पण नाही. लिफ्ट मध्ये पण हे बघा, हे बघा, ह्यांचा मस्ती लिफ्ट मध्ये पण मस्ती.
हे तुझ्या आईची वेळ एवढं डोकं माझ्यावर संधी करून देतोय.
हे बघा, बटला ना बटला बटला, दोन दोन बटन.
जरा नाही अरे हा लय लांब आहे.
हे बघा, हा बघा कुठं चाललाय काय आता.
हे बघ, डोकं डोकं दुखायचं असेल ना तर असं करून असं करायचं.
हा बघा, ह्याला काय पडलेच नाही बाई, हे घाबरत पण नाही.
चला मित्र,
चला चला चला, फ्लोअर आला, फ्लोअर आला, फ्लोअर आला. जा जा, तू जातोय तिथं.
फोटो काढायचा आहे कुठे गेला?
इथं काढू ना कुठेतरी फोटो आपण. थांब ना आता. सुजल, फोटो कुठं काढायचा? फोटो काढायचा आहे.
झालंय.
रावस रावस गोकू बघा.
टकलू बघ कसं वादळत आहे.
रोहित शर्मा.
आणि वरती हे बघा पठाणा पण. कुठे आहे रोहित शर्मा? इकडे रोहित शर्माची पण हे आहे बघा चावी. बिल्ला बिल्ला होता. भरपूर आहे काय काय. हे बघा, हे मला हे आवडले. हा रोनाल्डो बघा कसं दिसतो. हा बघा, नोबिता, गोकू, भरपूर आहेत भरपूर. कुठचा? हा बघा प्रथमेश बघा, प्रथमेश बघा, प्रथमेश बघा. हा बाकी साफसफाई करतायत. आणि हा बघा, हा बोलतो राऊंड पाहिजे, हा पण बोलतो राऊंड पाहिजे. हा, हे बघा, हे बघा, फुकटचे यार.
ए नाही, हे सगळीने नसं जायला. हा ते आता आम्ही पता आहे.
हे ना वाट लावून नको बाबा.
जातोय 200 रुपये.
फुकटचे हे बघा. त्या भावल्यावरून ना यांची लय मस्ती चालते.
हा
गर्दी खूप आहे, तुम्हाला बोलतो पण आलो बाहेर. तर यांची ना त्या भावल्यांवरून ना जाम म्हणजे मस्तीच करतात ते. प्रथमेश आणि सुजल ना, तो बोलतो मला पाहिजे, सुजल बोलतोय मला पाहिजे, अंकित बोलतोय मला पाहिजे.
भेटतो नंतर. भाई संचित हरवला कुठं तरी आणि आता हे शोधायला गेलेत बात.
तर मित्रांनो, तुम्ही या व्लॉगच्या शेवटीला एवढंच बघाल की तुम्ही बावला फाडून टाकणार. बघा, माझ्याकडून घेतलाय हा बावला फाडून.
हे बावला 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 यांचा खूप चालू. तू का बाबा आहेस पण?
बघत बघत सगळा तिथं तो बघतोय जरा.
थांबा, संचित आला. संचित कुठे गेलेला रे?
आपण हड्ड्यावर गेलो, हड्ड्यावर.
कुठच्या पाणी पेला बाथरूमला गेलेला आहे.
वॉशरूमला असा सुंदर चॉकलेटचा बनला.
चॉकलेट चॉकलेट करायला गेलेला आहे.
डबल मग कसा येऊ आलो
चला काय, हे बघा मस्ती. मॉलमधनं आम्ही आलोय मार्केटमध्ये चालत चालत. आम्ही रिक्षाने गेलो असतो पण दोन रिक्षा करायला लागते, पण एका रिक्षात फक्त चार माणसं घेतात. तर थांबा जरा, एका रिक्षात चार माणसं घेतात, मग दोन रिक्षा करायला लागते, सात जण आम्ही, म्हणून नाही परवडणार. मी तेवढे नाही. चला बघू आता काय घेतला नाही, काय भेटला नाही आम्हाला. फक्त तो टेडी भेटला एक फुकटचा आणि ते चालत ते बाईक चालवले या ठिकाणी.
कुठे गेले ते?
थांबा दाखवतो. आता आलो स्टेशनला, व्हिडिओचा बाहेर बघा आणि तुला दाखवतो. तर तो मित्र होता, तो आता गेला रिक्षाने गेला. आम्ही चालत चाललो जरा, यांना मस्ती करायची आहे ना म्हणून चालत चाललो.
म्हणून लागले मस्त.
आणि या भावल्यावरून खूप झालाय मोठा, तो तुम्हाला नंतर दाखवतो सीन.
बघा भाऊला मला भेटलाय. हवा हवा
व्हिडिओमध्ये जायचं होता, आपण बोललो नको जाऊ, पैसा नाही तेवढा यायची,
हाय पण तिथ नाही मी यांना.
दाखवत नाही काय.
बघ आता
50 रुपये काढून दाखवेल आता. अरे पडले, अरे बापरे, भरपूर आहे, 10 रुपये आहेत, भरपूर आहेत, भरपूर. आणि ते सुजलाने, अरे पण ते एकटी एकटी का चालले?
ते समोरच आहे, समोरच माहिती नाही रे काहीतरी. अरे त्याला काय झालंय माहिती आहे, प्रथमेशला कवर घ्यायचा आहे आणि जर 50 रुपयाच्या आत भेटला तर दोघं वडापाव खाणार आहेत, हे त्यांनी मान्य केलंय.
प्लॅन चाललाय, प्लॅन चाल. हा हा, तेव्हा ते पुढे पुढे चालले.
हा दाखव दाखव त्यांना दाखव.
वडापावासाठी बघा कसे झाले ते बघा. आणि आपण त्यांच्यासोबत चालला.
काय मी ना मी तुमच्यासोबत
मग अर्धा तास झाला आम्ही चालत चाललोय, पण आमची बिल्डिंग काय अजून येत नाही. संचित बोलतो माझे पाय दुखले, दमलो बोलतो.
कुठे घातलेत 80 लाख के बुटे मेरे.
हा ते पण आहेत पाठी बघा.
हे बघ,
ते म्हणजे त्यांचा भावलाचाच चालला अजूनपर्यंत. कुणाच्या कडे ठेवायचा, पियुषच्या का अंकितच्या?
आणि ते अलग माणसं आहेत, अलग चालतात,
ते तर भाई त्यांचा विषय सोड, ते कधीपासून चालतच चालत. आम्ही कुठं कुठे जातो आम्हाला काय माहितीच नाही.
फक्त बघता रस्ता भेटतो तसं ना चालतं.
सुजल आम्हाला नेतोय, पण अर्धा तास झाला चालतो आम्ही, अजून काय आमची बिल्डिंग येत नाही. अर्धा तास. आणि इकडं गर्दी पण भरपूर आहे, गरमी पण भरपूर झाले, गर्दी पण आहे. भाई काय मिनिंग आहे.
खूप गर्दी आहे, खूप हिसाबाच्या बाहेर आहे. आणि गर्मी तर विचारू पण काय तर काही इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कारण की
आणि खूप दिवसांनी ब्लॉग येतोय भाई, सपोर्ट करा थोडा. एवढा दिवस ब्लॉग आला नाही कारण ते माझी हे चालू होती, एक्झाम चालू होती, तेव्हा ब्लॉग आला नाही. आणि भरपूर दिवसांनी येतो ब्लॉग, तर भाई सपोर्ट करा थोडा. आणि इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही करत तुम्ही बघता, सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.
Yeah.